नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमचे शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. तसेच मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्त्यांनी देखील विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याच अनुषंगाने टिटवाळ्यात शिंदे सेनेचे उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्या पुढाकाराने
बेरोजगार तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे विजय देशेकर यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत विश्वनाथ भोईर यांच्या दुसऱ्यांदा विजयासाठी टिटवाळ्यातील महागणपती मंदिरात नवस केला होता. त्यामुळे आमदार भोईर, विजय देशेकर व शिवसैनिकांनी महागणपतीच्या चरणी नतमस्तक होत पेढ्यांची वजन तुला करत नवस पूर्ती केली. त्याचबरोबर मंदिर परिसरात श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. याप्रसंगी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक संतोष तरे, भाजपचे पदाधिकारी शक्तिवान भोईर, दिलीप राठोड, अनिल दुबे, अशोक चौरे, सुषमा शर्मा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्वनाथ भोईर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की परवा दिवशी जो वाढदिवस झाला त्या दिवशी बऱ्याच लोकांची इच्छा होती की सगळे कार्यक्रम त्याच दिवशी करावेत, पण त्या दिवशी वेळ अपुरा होता. सकाळपासून लोक येत होते म्हणून काही कार्यक्रम काल केले, काही कार्यक्रम आज आहेत. देशेकरांचा मोठा कार्यक्रम होता, एक रोजगार शिबिर आणि अन्नदानाचं काम होतं आणि सर्वात महत्वाचे काम म्हणजे त्यांनी नवस केला होता की निवडणूक जिंकल्यानंतर पेढ्यांची तुला करायची. असा हा भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज इथे आलोय. मांडा टिटवाळा येथे आमचे संतोष तरे, शक्तिवान भोईर, रवी पाटील साहेब शहर प्रमुख, आम्ही सर्व याच कार्यक्रमासाठी एकत्र आलो आहोत. त्या दिवशी कार्यक्रम करू शकलो नाही म्हणूनच आज करतोय. सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव पण केलाय. बराच वेळा असं होतं की ज्या दिवशी वाढदिवस असतो त्याच दिवशी करावे लागतात.
नाही, काय आहे, परवा दिवशी जो वाढदिवस झाला तेव्हा बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की त्या दिवशी कार्यक्रम करायचे, परंतु त्या दिवशी वेळ अपुरा होता, कारण सकाळपासून लोकं यायला सुरुवात झाली होती, म्हणून काही कार्यक्रम हे काल केले, काही कार्यक्रम आज आहे. देशेकरांचं मोठा कार्यक्रम होता, एक रोजगार शिबिर पण आहे, हे अन्नदानाचं काम होतं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक महागणपतीला नवस केला होता की निवडणूक जिंकल्यानंतर पेढ्यांनी तुला करायची. असा हा पद भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे. मांडा टिटवाला आणि आमचे संतोष तरे आहेत, शक्तिवान भोईर आहेत, रवी पाटील साहेब आमचे शहर प्रमुख, आम्ही सर्व एकत्र आज ह्याच कारणासाठी आलेलो आहे की त्या दिवशी कार्यक्रम करू शकलो ना मुळे आज तो कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव पण केलेला आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या दिवशी क वाढदिवस असतो त्या दिवशी कार्यक्रम करावे लागतात, परंतु जनतेचं एवढं प्रेम आहे आपल्यावरती की गुरुवारी पण कार्यक्रम होते, शुक्रवारी होते, ते रद्द झाले, ते काल आणि आज करतायत. त्यामुळे ह्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमांचा एकत्र सहयोग आल्यामुळे आज आम्ही इथे ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेलो आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.